इथून पुढे गेलो ना आपल्याला महाराजांच्या काळातला तोफ दिसेल हा. चला. ए, ती बघा महाराजांच्या काळातली तोफ. आणि हा, आपण पुढे गेलो ना आपल्याला ना पाण्याची विहीर दिसेल हा.
अगं सई, अजून किती वेळ आहे ग?
आता ना कमीत कमी 10-15 मिनिटं. 10-15 मिनिटं? हो. अरे यार, हे सगळे तर बसले, आता मी काय करू? ए, मी काय म्हणतो, काय आपण खेळूया? हा हा, काय?
हा, चालेल चालेल. आधी
हा हा.
चला चला.
सिया, तू राजे. नको नको, सई तू घे, तारा तू घे. ए, मी नाही, मी नाही.
अरे काव्या, काव्या,
ए, रुमाल दे, रुमाल दे, मी बांधणार, मी बांधणार. ए, पटकन पटकन पळा, पटकन पळा.
आधीच लपून ठेवा.
काव्या, काव्या, काव्या,
काव्या, काव्या, काव्या, काव्या, काव्या, काव्या, काव्या.
काव्या, अरे यार, आता मी जमली, कोण येत पण नाही.
अरे हो हो, आम्ही पण दमलो, आम्ही पण दमलो.
आम्ही पण दमलो. काय भारी आहे. ए, मी काय म्हणते, पूर्वीचे जे खरे गडी, खरे मावळे, ते किती चांगलं वाटत असेल ना?
बोल ना. हो ना. पण सई, या गडावर शिवाजी महाराज आले असतील ना?
इतर लढाईप्रमाणे महाराजांनी या किल्ल्यासाठी पण लढाई केली असेल ना?
पण हा किल्ला केव्हा बांधला असेल? जर शिवाजी महाराज आपल्याला खरेपणे दिसले तर?
आपण दिसले तर काय?
मला तर शिवाजी महाराजांचा भासच होतोय. ए, तिथून आवाज येतोय, तिथून कोणतरी येतोय.
कोण
कोण येतंय?
अरे अरे बाळांनो, घाबरू नका, मी पण तुमच्यातलाच एक आहे.
तुम्ही कोण आहात? तुमचं नाव काय आहे? तुम्ही इथेच राहता?
अरे बाळांनो, माझं नाव शिवा आणि मी इथे गडावर आलेल्या सर्वांना मार्ग दाखवत असतो.
म्हणजे तुम्ही आम्हाला पण मार्ग दाखवाल ना?
हो, नक्कीच.
पण तुम्ही इथे कसे?
मी इथे मला तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या धैर्याने इथे आणलंय आणि या गडावर माझ्या स्वप्नांचा आत्मा अजून जिवंत आहे.
स्वप्नांचा आत्मा म्हणजे?
म्हणजे तुम्हाला एक मी गोष्ट सांगू?
हो.
चला बसा.
बाळांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे गनिमी काव्याने युद्ध जिंकायचे, गनिमी काव्याने युद्ध जिंकायचे आणि कधी कधी तर त्यांनी मोकळ्या पटांगणात सुद्धा मुघलांना हरवलंय.
पण महाराजांनी इतक्या शत्रूंना कसं हरवलं?
अरे बाळा, शत्रू किती मोठा असला ना तरी युक्ती, शक्ती आणि आपल्या मावळ्यांचा विश्वास असला ना की आपण आपला विजय हा नक्कीच असतो.
पण महाराज कधी घाबरले नाही का?
घाबरले होते ना, पण त्यांच्या आईनी म्हणजे जिजाऊंनी त्यांना शब्दांनी धीर दिला. ते नेहमी म्हणायचे की पराक्रम हा भीतीवर मात करत असतो. अरे आपले महाराजांनी लहानपणीच लढाईचे धडे घेतले आणि अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचे तोरण बांधले.
तुम्ही आम्हाला लढाई शिकवाल?
हो नक्कीच, ये ना. हे बघा बाळांनो, लढाई शिकण्यापूर्वी शिस्त आणि संयम शिकणे आवश्यक आहे. ठीक आहे बाळा, ये. काय झालंय? अरे शाबास बेटा, पण हे लक्षात ठेव, लढाईत फक्त शक्तीच उपयोगाची नसते तर चतुराई गरजेची असते.
बरोबर बोललात. आणि आम्हाला तुमच्यापासून शिकायला खूप मजा आली. छान वाटलं. चला आता माथ्यावर फिरूया.
चला
चला चला.
चला.
सई, आर्या, तारा, मीरा, सई, शिया, सोहन, दादा,
अरे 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 बाळांनो, घाबरू नका. आपल्या आवाजाच्या दिशेने एकत्र या.
सिया, आर्या, काव्या, तारा, आर्या, सिया,
सई, काव्या, विराट.
मानव.
बाळांनो, नेहमी एक लक्षात ठेवा, संकटे येतच असतात, पण त्यावर मात करायला शिका. एका रांगेत उभे राहा, एकमेकांचा हात घट्ट धरा आणि पुढे चला. बघा, तुम्हाला मार्ग नक्की मिळेल.
हळूच या दादा, हळूच या, नीट चाल. दादा,
दादा, दादा, खरंच खरंच तू आमचं रक्षण केलंस रे.
अगं अगं बाळा, मी तुझं कुठे रक्षण केलं? मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवला. पावलं तर तुम्हीच चाललात ना. चला, मला यायला हवं.
दादा, तू जातोयस का?
अगं अगं बाळा, मी कुठेच जात नसतो. मी तुमच्या मनात, तुमच्या प्रेमात आणि या गडाच्या प्रत्येक दगडात असतो.
मग आम्ही तुमची आठवण कशी ठेवायची?
हे बघा बाळांनो, नेहमी सत्याने वागा, शूरपणे लढा आणि इतरांची मदत करा. आणि हे असे सर्व गड किल्ले आहेत ना, त्यांचे संवर्धन करा. या तुमच्या चांगल्या वागण्यात मी सदैव तुम्हाला आठवण येईल.
दादा, दादा, जाऊ नको ना.
बाळांनो, तुम्हाला जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल ना, तेव्हा तेव्हा हक्काने मला आवाज द्या. मी सदैव तुमच्या मदतीसाठी धावून येईन.
दादा, प्रत्येक दगड. ए, तुम्हाला माहिती आहे दादाने आपल्याला गोष्टीमधून काय काय शिकवलं ते?
मला माहित आहे, दादाने आपल्याला शिस्त शिकवली.
दादाने आपल्याला भीतीवर मात करायला शिकवलं. दादाने आपल्याला संकट नाही तर घाबरून नाही जायचं,
त्याच्यावर पर्याय शोधायचा.
दादाने आपल्याला इतरांची मदत करायला शिकवली. अरे अरे, हेच तर शिकायचं होतं आपल्याला महाराजांकडून.
म्हणजे तो दादा महाराष्ट्रात असतील ना?
महाराज असतील ना?
असतील, असतील.
चला मग आपण एक खेळ खेळूया.
हा, आपण गड राखणे हा खेळ खेळूया
आणि खेळ खेळून झाल्यानंतर गडावरची साफसफाई करूया.
गडावरचे प्लास्टिक उचलूया. गडाचे संवर्धन करूया. आम्ही सगळे शिवाचे मावळे. हो, आम्ही सगळे शिवाचे मावळे.
हो, आम्ही सगळे शिवबाचे मावळे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवरायांचा प्रताप.